गणपती बाप्पाला निरोप द्यायचा तो आज अनंत चतुर्दशीच्या दहाव्या गण दहाव्या दिवशी भक्तिपूर्व भावाने ज्या गणपती आहेत त्यांना आज ग घरातील घरगुती गणपतीसह गणेश उत्सव मंडळाचे गणपती आहेत त्यांना आज निरोप देण्याची वेळ आली आहे. भक्तिपूर्व नित्यनियमाने दहा दिवस गणपतीची आरती अर्चा करून सेवा केल्यानंतर जो क्षण येतो तो म्हणजे गणपती बाप्पाला निरोप द्यायचा. यामुळे भक्तिभाव भक्तांच्यामुळे डोळ्यात अश्रू येतात ती आणि आनंदही असतो. त्यामुळे भक्ती गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या या ह्याचा नारा घोषणा देत भक्तिभावपूर्वक या ठिकाणी सादरत असलेल्या करंजा या ठिकाणच्या असल्या कृत्रिम तळ्यामध्ये पाहू शकता या ठिकाणी ज्या घरगुती गणपतींच्या मूर्तीही विसर्जित केल्या जात आहेत. त्यामुळे या ठिकाणच्या जी भक्तिभाव घरातले गणपती विसर्जन करण्यासाठी ज्या नागरिक या ठिकाणी तळ्यावर आहेत, कोणतीही दुर्घटना या ठिकाणी होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचाही सदैव बंदोबस्त तैनात करत आहे. त्याबरोबर या ठिकाणी क्रेनच्या साहाय्याने पाहू शकता की या या मूर्तींचं विसर्जन केलं जात आहे. त्यामुळे कोणत्याही पर्यावरणाचा कोणताही ऱ्हास होऊ नये यासाठी या मूर्तींचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सातारा नगरपालिकेच्या वतीने कृत्रिम तळं केलेलं आहे. त्यामुळे त्या त्याच्या साहाय्याने या ठिकाणी गणपती मूर्ती आहेत, गणेश मूर्ती आहेत त्यांचं विसर्जन केलं जातं.
ॲक्च्युली गणपती बाप्पा विसर्जन चाललं आहे ना, ते असं वाटतं की आपल्या घराचा सदस्यच चालू आहे. आमची गणपतीची मूर्ती, ही मागची मूर्ती मोठी आहे ना, ते आमच्या गणपतीची आहे, ती गेले अकरा वर्ष आमच्यासोबत होते आणि आज चाललंय ते अक्षरशः आम्हाला अ, जीव असा उरवा आल्यासारखा व्हायला लागला आहे.
सर्वांनी पाठीमागे सारखा, पाठीमागे सरकून घ्या. सर्वांनी सहकार्य करा, पाठीमागे सरकून घ्या, सहकार्य करा.
अक्षरशः खूप असं मन भरून आलेलं आहे. असं वाटतं की आमच्या घरचा सदस्यच चालू आहे. खरं तर खूप वाईट वाटतंय.
हॅलो, पाठीमागे सारखा, पाठीमागे
माझं नाव सुनील सुरेश.
माझं नाव प्रमोद भंडारे.
सरकून घ्यावे.
दहा दिवसाचा गणेश उत्सव कसा पार पडला ते काही समजलं नाही आणि हे दहा दिवस आनंदाचे असे असतात ते शब्दात सांगू शकत नाही.
हॅलो, पाठीमागे सरकून घ्या. मंडळाचा अध्यक्ष असेल त्यांनी इथंच आपले नाव नोंद करण्यासाठी यावे.
आणि आता आमच्या मंडळाच्या बाप्पाला आम्ही निरोप देताना अतिशय डोळ्यामध्ये अश्रू आणून वाट बघतोय, पुढल्या वर्षी लवकर या अशी विनंती करून आम्ही बाप्पाला निरोप देतोय.
या ठिकाणी आता या कृत्रिम तळ्यावर निरोप देताना बघा ज्या भक्तांच्या मनात आणि आनंदाचे क्षण पाहायला मिळत आहे. आधी सोनून Public Tv Marathi साताऱ्याहून.